बोला ना, काय विषय?
हो, वेळ आहे का?
हा, आहे ना, बोला ना.
हो, ते आता म्हणजे परस्पर मधलीच गोष्ट आहे ना. मी नाही का एका माणसाला, एका मुलाला
हम्म.
पैसे दिले होते उधार आणि दोन वर्ष झाले त्या गोष्टीला.
अच्छा. किती दिले?
नागपूरची गोष्ट आहे. नागपूर एक लाख.
एक लाख रुपये दिले ते.
हं.
काय प्रूफ वगैरे?
चेक.
चेक.
चेक त्याच्या त्याने मला दिला आहे.
अच्छा.
आणि मी पन्नास हजार कॅश दिली होती आणि पन्नास हजार ऑनलाईन केले होते, पण अकाउंटमधून माझ्या नाही, माझ्या मित्राला म्हणाली सध्या तू देऊन दे.
हम्म, हम्म, हम्म.
असं झालं होतं आणि कॅश दिली होती. तर पन्नास हजार त्याने दिले आणि पन्नास हजार मी कॅश दिली. तर याचा काही प्रूफ नाही सापडू शकत. पण त्याने, मी म्हणाली होती तुम्हाला, तो म्हणाला दोन महिन्यासाठी दे, मी ट्रेडिंगमध्ये घालत आहो, हा एक लाखाचा चेक घे, माझ्या अकाउंटमधून काढून घेशील.
हां, हां.
तर म्हणाली ठीक आहे. तर आता ह्या गोष्टीला भरपूर दिवस झाले, कमीत कमी ही गोष्ट आहे दोन हजार आता चोवीस सुरू तेवीस, दोन हजार तेवीस जानेवारीची गोष्ट आहे.
हम्म, हम्म. अच्छा, मग त्या चेकचा काय विषय झाला?
हं.
तुम्ही मोडला नाही का चेक?
नाही, कारण त्याला मी हमेशा कॉन्टॅक्ट करते आणि विचारते चेक क्लिअर करू का, तर तो म्हणते नाही, दोन महिने थांबा, सध्या अकाउंटमध्ये पैसे नाहीत. एकदा त्याचा ॲक्सिडेंट झाला, एकदा त्याच्या काहीतरी डिवोर्सचं सुरू होतं, एकदा त्याची नोकरी गेली.
हम्म,
तर असं करता करता तो मला वेळच देत आहे. कारण मी चेक क्लिअर करायला नाही टाकली, त्याला फक्त फोन करते तुझ्या अकाउंटला आहेत का, कधी देणार आहे. तर तो म्हणते सध्या मी ट्रेडिंगमध्ये लॉस गेलो, दोन महिने थांबा. तर दोन महिने थांबा, मग कधी म्हणते अजून एक महिना थांबा. असे करता करता आत्ता मी त्याच्या घरी गेली होती नागपूरला, माझ्या माहेरचा आहे तो, माहेरचं कोणीतरी आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
आम्ही एकाच वस्तीमध्ये राहत होतो. हा, तर तो मुलगा आहे तो वस्तीतला.
अच्छा. आता मला सांग ताई, तुम्ही कितक्या वर्ष झाले ती चेक कसा बाउन्स झाला असेल त्याची?
असं. त्याने तारीख नाही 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 त्याने एकदा नाही का तारीखवाला चेक दिला. तर मी म्हणाली आता तर तारीख चालली झाली.
हां.
त्याने प दोन एक जो चेक दिला तर त्याच्यावर तारीख टाकली होती. तर तो म्हणे माझा ॲक्सिडेंट झालेला आहे, सध्या माझ्याजवळ एवढे पैसे नाही आहेत. तर मी म्हणाली आता चेक बाउन्स होईल, असं करा म्हणे तो चेक राहू द्या म्हणे, तो बाउन्स होणारच आहे म्हणे, तुम्ही असं करा म्हणे दुसरा चेक घ्या, त्याच्यात तारीख नाही टाकत म्हणे मी.
हम्म, हम्म.
असं तर त्याने बिना तारीख टाकलेला चेक दिला, तर तो माझ्या जवळच आहे बिना तारीख टाकलेला. मी पाठवते तशी तुम्हाला. तर मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, मी जेवढी इन्क्वायरी केली तेवढं मला एवढं समजलं आहे की याच्यामध्ये वकील वगैरे करावा लागतो
कशामध्ये?
अशा ह्याच्यात. कारण असं होत आहे की तुम्हाला हमेशा टाळतच राहता,
हम्म, हम्म, हम्म.
आत्ता नाही आहेत नंतर देतो. आत्ता मला फक्त मी त्याला म्हणाली की मला तू जितका वेळ घ्यायचा तितका वेळ दे, पण एक वेळ बरोबर सांग. मी आता एप्रिल मे मे महिन्यामध्ये घरी गेली होती, तो म्हणे जून आणि जुलै महिने थांबा म्हणे, जुलैच्या एंडिंगमध्ये मी तुम्हाला बिलकुल पूर्ण एक लाख देतो म्हणजे देतोच.
हम्म, हम्म.
तर मग मी फोन लावला त्याला, मग त्याने मला एक तारखेला फोन केला.
हम्म, हम्म.
मी मेसेज टाकला होता की काय करू आता. मग तो म्हणाला की बस उद्या म्हणे, बस उद्या तुमच्या अकाउंटला पन्ना पंधरा हजार देतो म्हणे आणि असे तीन आठवड्यामध्ये तुमचे एक लाख क्लिअर करतो. मी म्हणाले ठीक आहे. आणि त्याच्या पा नंतर त्याचा काही मेसेज नाही, कॉल नाही, रिंग जाते पण तो फोनच नाही उचलत. त्याच्या भावालाही विचारली तर त्याच्या भाऊ म्हणे त्याचा व्यवहार तो पाहिल म्हणे, कारण घरचे लोक ओळखीचे आहेत ना आमच्या. माझी आई त्याची आई फ्रेंड आहे, त्याचा भाऊ माझ्या ओळखीचा आहे, म्हणजे फॅमिली आम्ही जवळजवळ राहू ना एका वस्तीमध्ये.
अच्छा. तुमच्याकडे काहीतरी प्रूफ असेल ना पैसे दिलेले?
नाही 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 कॅशचा कसा प्रूफ राहील? हां, पण त्याने माझ्याकडून पैसे नाही गेले आहेत, दुसऱ्याच्या अकाउंटमधून पैसे गेले आहेत, हा प्रूफ आहे माझ्यावर. आता दुसऱ्यांच्या अकाउंटमधून गेले पण माझ्याजवळून नाही गेले ना.
अच्छा, मग ऐका ना, ज्याच्या अकाउंटमधून त्याला पैसे तुम्ही टाकायला लावले होते, बरोबर आहे? ते हां, त्याचे त्याचे तुम्ही स्क्रीनशॉट वगैरे काढून पाठवू शकताय ना मला?
तो आहे. हो. हो, पण हो ते तर आहे. माझ्या फ्रेंड आहे, कारण त्यावेळेस माझ्याजवळ एवढे पैसे नव्हते आणि त्याला एकदम इमर्जन्सी होती पैसे, कारण तो पैसे मागितले असं एकदम भिकारीसारखी की मला दया आली.
हं, हं.
म्हणाली प्रामाणिक मुलगा आहे, काय करणार आहे, दोन महिन्याची तर गोष्ट आहे.
हं, हं. अच्छा.
असं झालं होतं ते.
तुम्हाला मी गेल्या वेळेस बी सांगितलं, तुम्ही कोणावर पण विश्वास ठेवता.
नाही, हे त्याच्या आधीची गोष्ट आहे, ते व्हायच्या आधीची पण गोष्टी आहे ह्या गोष्टीला समजत आहे.
हं,
आणि तेव्हा नाही का हे पैसे मी माझ्याजवळून नाही दिले, मी उधार मागून दिले. म्हणाली इकडून तिकडून, म्हणजे मी म्हणाली माझ्या मित्राला तू पाच पन्नास हजार देऊन दे, माझी बहीण जी अमेरिकेला राहते, जी नागपूरला होती आधी, तर तिला म्हणाली तू देऊन दे, दोन महिन्याची गोष्ट आहे, मुलगा छान आहे, देऊन दे.
हं.
तर तो म्हणाला मी तुमच्याच अकाउंटवर टाकीन. तर त्याने माझ्या अकाउंट नंबर आणि नाव वगैरे तो चेकवर लिहिलंय वाटते. असं झालं ते.
हं, हं.
आणि आणि आता असं झालं की मला द्यायची येते ना, कारण मी किती वेळ थांबू. तर आता असं झालं की एक लाख रुपये मला द्यायसाठी मी कोणाला तरी व्याजाने पैसे घेतली आणि ते ह्या ह्या लोकांचे क्लिअर करत आहे, असं झालं ते.
बरोबर आहे ना. हं, हं.
आता मी खूपच जब जबरदस्त फसली.
अच्छा.
त्याने मला पैसे दिले नाही आणि मी उधार घेतले लोकांकडून आणि आता त्याचे मी पैसे देऊन राहिली तीन हजार रुपये महिना विनाकारण.
अच्छा, ते समोर समोरचा मुलगा कुठला आहे?
नागपूरच्या. अरे मी ना म्हणजे असं झालं की ती माझी माहेरची गोष्ट आहे ना, नागपूर नागपूर आहे ना माझ्या,
हां हां हां.
नागपूरचे आहे सर्व. तर आता मी आणि मी नागपूरला राहत नाही, मी फक्त कसे दिवाळीला जाते कधी, नाही तर दोन महिन्याच्या सुट्ट्यांमध्ये, त्याच्यावर मी कधीच नागपूरला जात नाही.
अच्छा.
आमचा व्यवहार फक्त फोनवर राहतो. आहे का तुझ्याकडे, दे का, काय झालं, कधी देणार आहे, तर तो आपले बहाणे सांगत राहतो. तर त्याने अजूनपर्यंत फक्त तो तारखेवर तारखा देत राहतो. मी फक्त आमची बोलण्याची रेकॉर्डिंग मारून ठेवली आहे. कधी म्हणते डिसेंबरमध्ये देईन, डिसेंबरपासूनची गोष्ट सुरू आहे. मग म्हणाला फरवरीत क्लिअर करतो, मग म्हणाला एप्रिल महिन्यात क्लिअर करतो. आणि आता मी परस्पर गेली तर तो म्हणाला काहीच हो म्हणे, मी तुमचे पैसे रेकॉर्डिंग पाठवेल मी, बस हे जुलैची देऊन देईन म्हणे, माझं इन्कम टॅक्सचं काम सुरू आहे म्हणे, इन्कम टॅक्सचे लोकांचं काहीतरी क्लिअर करतो तो.
हं, हं.
हां, तर तेव्हा तुमचे क्लिअर कर. त्याच्यानंतर त्याच्या नाही फोन ना मेसेज ना काही नाही.
अच्छा.
म्हणजे मला एवढं समजलं की त्याची काही इच्छा नाही आहे द्यायची. आणि एवढंही समजलं, मी विचारले कोणाकोणाला तरी की पोलीस स्टेशनला जाऊ, कारण मला नागपूरला जावं लागेल, सर्व व्यवहार तिकडचाच आहे माझा तर, आणि तो मुलगा नागपूरचाच आहे. आणि असं वाटतं की जवळजवळचे आहे तर कोण पो पोलीस स्टेशन या कुठे कुठे जाईल, आपापसा मा मामला झाला पाहिजे.
अच्छा.
त्याची आई आणि त्याचे पप्पाही म्हणाले तू आम्हाला देऊन थोडी ना विचारली, तुमचा व्यवहार तुम्ही पहा.
बरोबर आहे.
तर ते मला हेच बोलली, कारण त्याची आई आणि माझी आई फ्रेंड आहे.
अच्छा, प्रॉपर लातूरमधलाच आहे का तो मुलगा?
आम्ही एकाच वस्तीतले आहो, एकच वस्ती आमची, अशी वेगळी नाही. हा म्हणजे एरिया हलकासा दूर आहे, पण आम्ही असं जवळजवळ पायी पायी जाऊ, अर्धा किलोमीटरच्या दायऱ्यात आमच्या घर आहेत. आणि माझ्या भावाला, माझ्या मोठ्या मुलगा आहे ना, त्याच्यातून फ्रेंड आहे.
अच्छा, नाव काय आहे त्याचं? हं, हं. अच्छा.
ती ओळखी आहे आमची, म्हणजे ट्रेडिंग करतो म्हणून मी दिले होते की तो लॉसमध्ये जाणार आहे, त्याला फायदा होत आहे, तर सध्या दे म्हणे, मग मी दोन महिन्यासाठी दे म्हणे, मी तुला देऊन देईन. आता दोन महिन्याचे मला ज्या लोकांकडून मी घेतलं उधार द्याय म्हणजे द्यायसाठी, ते मला व्याजाने घेऊन मी लोकांना देत आहे.
हं, हं.
झाली माझी. आणि मी एक वर्ष वाट पाहिली, आता त्याचा खर्च सुरू झालं बोलणं, आता मग काय करू?
नाव काय त्याचं?
अमोल खोब्रागडे.
अमोल?
त्याचा फोन खोब्रागडे.
अच्छा, ठीक आहे. काय करा, मला मला ते स्क्रीनशॉट वगैरे आणि तुम्हाला चेक दिलेला आहे का ते एक फोटो टाका व्हॉट्सअपला.
हं. हो, नाही मी म्हणत होते की तुमच्या नागपूरमध्ये, कारण हे सर्व काम नागपूरवर होणार आहे ना, तर आहे का कोणी ओळखीचं?
हं, हं, हं. तिथे भरपूर मित्र आहेत माझे. तुम्ही नागपूरमध्ये म्हणताय का तो लातूरमध्ये राहतोय?
ना तोही नागपूरला राहतो, मी नागपूरचीच आहे ना प्रॉपर. माझ्या तिकडचीच झाले ना सर्व. तुम्हाला जे काही कारवाई करावं लागेल, पोलीस या वकील, वकील तर नाही करू शकत, कारण मी इकडे तीन हजार रुपये महिन्याचे भरत आहे व्याजाने पैसे घेऊन. ते गटामधून पैसे काढतात ना.
हो.
हां, तर मी गटातून पैसे काढले, ते एक लाखावर तीन हजार नाही होत का?
हं, हं.
असं झालं तर मला तीन हजार रुपये महिना द्यावं लागत आहे. तर तो काही मला देऊनच नाही राहिला. मी एक लाख रुपये लोकांचे क्लिअर केली ज्यांचे होते, पण मला तीन हजार रुपये व्याजाने द्यावं लागत आहे.
हं.
तीन टक्क्याने मी पैसे काढले त्याला, म्हणजे लोकांना द्यायसाठी, कारण लोक थोडं ना एवढं वाट पाहणार आहेत.
बरोबर. चालतंय, मला काय करा, त्याचा नंबर वगैरे टाका.
असंच हां.
माझ्याकडून जेवढी हेल्प तेवढी करतो मी तुम्हाला.
त्याचे हो तेच.
हॅलो.
हॅलो.
अमोल खोब्रागडे बोलतोय का?
हो.
Vishal Bhandare बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां, बोला.
आपल्याकडे कंप्लेंट आली आहे ज्योत्स्नाताईची.
हां.
ते दोन वर्ष झालं तुम्ही एक लाख रुपये घेतलेत ना त्यांच्याकडनं.
हो.
हा, ते काय विषय आहे? कधी रिटर्न करायचे?
आता ह्या महिन्यामध्ये रिटर्न होऊन जातो करायचे आहे पूर्ण.
ह्या महिन्यामध्ये रिटर्न होतील का पूर्ण?
हो.
अ, किती तारखेपर्यंत दाद्या?
पंधरा दिवसामध्ये.
पंधरा दिवसामध्ये का?
कुठनं आहे म्हटलं तुम्ही?
मी बीड जिल्ह्यामधून बोलतोय.
नाही, कोणतं संस्था?
टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
अच्छा.
वाटलंच तर माझं नाव युट्यूबला जाऊन सर्च कर, तुला कळेल. नागपूरमधून बोलतोय ना तू?
हो.
अच्छा, मग नागपूरमध्ये आहेत आपले टायगर ग्रुपचे अध्यक्ष वगैरे आहेत ते. ठीक आहे.
हं.
तेच म्हटलं मग तू दोन वर्ष झाले दाद्या. मी काय म्हणतो, तुझ्या कोणी एक खट्ट्या जर देणं नसतील ना होत, दहा दहा बारा दहा बारा हजार रुपये देऊन कमी करून टाकायचे. तुझ्या पण डोक्यावरचं वजन कमी होतं ना.
हो.
हम्म.
ॲक्च्युली माझे बाहेर लटकलेले आहे, ते याचे आहेत. आता येणं सुरू होऊन झालेलं आहे. माझ्या रिटर्नचे काम करतो.
अच्छा.
तर ते आता कसं लोकांना आले की मग ते मला ट्रान्सफर करून देतात. तर आता सध्या कसं आहे, कलेक्शन व्हायचे आहे, त्यामुळे थोडं लेट होऊन.
म्हणजे आता दोन वर्षामध्ये दादा तुला एखाद्याने विश्वासाने पैसे दिले, असा विश्वासाचा गैरअर्थ करायचा नाही. आणि तुला खरं सांगतो, त्यांच्याकडे चेक वगैरे तू दिलेले, बरोबर आहे?
हो.
त्याच्यामध्ये काम काय करताय सध्या?
मी अकाउंट.
अकाउंटचं. अकाउंटचं काय करताय?
कंपनीमध्ये अकाउंट.
अच्छा, कोणत्या कंपनीमध्ये?
Paul brothers.
अच्छा, ठीक आहे. मग पंधरा दिवसात करता का एक महिन्यात क्लिअर करता त्यांचा विषय?
आता पंधरा वीस दिवसामध्ये त्यांना म्हटलं होतं ह्या महिन्यामध्ये करून देईन म्हणून.
अच्छा,
आधीच बोललो होतो, त्या मागे पण झालं होतं.
ठीक आहे. आ- ऐक ना दादा, त्या तुला कॉल नाही करणार. मला टायमिंग सांग त्या दिवसामध्ये देतो म्हणून, या या तारखेला म्हणून.
मग दहा पंधरा दिवसांमध्ये म्हटलं, दहा पंधरा दिवस पकडा.
आज तेरा तारीख आहे.
पंधरा दिवस पकडा, हे पंधरा तारीखच पकडा ना. तर आता कसं आज शनिवार आहे, शनिवार रविवार आलेला आहे ना मधात.
हम्म, हम्म, हम्म.
कसं आहे, एम्प्लॉई लोक तुम्हाला माहिती आहे, गव्हर्नमेंटवाले ते सुट्ट्यावर जातात.
बरोबर. हम्म, हम्म,
पंधरा तारखेला सुट्टी आहे, नंतर मग गुरुवार एक दिवसाची हॉलिडे घेतील, नंतर परत शनिवार रविवार सुट्टीवर जातात ते.
हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे ह्या पंधरा तारखेला करताय बोलताय का तुम्ही, का पुढच्या पंधराला?
ह्या पंधरा दिवसामध्ये तीस तारीख, तीस तारीख पकडा.
त्या तीस तारखेला करता, म्हणजे ह्या महिन्यामध्ये क्लिअर करून टाकता.
तीस तारीख क्लिअर.
ओके, चालतंय, ठीक आहे. क्लिअर झाल्यावरती मला कॉल करा. हं?